नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आजच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. vidhansabha निवडणुका जवळ आल्या आहेत. कोणत्याही क्षणी vidhansabha निवडणुकीची घोषणा होऊ शकते. मागील काही दिवसांपासून अजित पवार यांनी विधानसभेची जोरदार तयारी सुरू केली आहे. पण बालेकिल्ला समजला जाणाऱ्या पिंपरी चिंचवडमध्येच मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. अजित पवारांचा खंदा समर्थक घड्याळ उतरणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तसेच स्पष्ट संकेतही मिळत आहेत. अजित पवारांचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या पिंपरी चिंचवड शहरात अजित पवार यांना दुसरा मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. पिंपरी चिंचवड शहरातील अजित पवारांचे खंदे समर्थक असलेले माजी ज्येष्ठ नगरसेवक भाऊसाहेब भोईर हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला जय महाराष्ट्रकडून करून चिंचवड vidhansabha निवडणूक लढवणार आहेत. माझे सर्वच पक्षातील लोकांशी चांगले संबंध आहे. माझ्यासोबत सर्वच पक्षातील जवळपास 30 ते 40 नगरसेवक आहेत. त्यामुळे माझा मालक आता अजित पवार यांचा पक्ष नसून माझा मालक आता पिंपरी चिंचवड शहरातील जनताच आहे, अशी भूमिका भोईर यांनी घेतली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया आता पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.